ही कथा बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेवर आधारित असली तरी तिच्या काही भागांमध्ये कल्पित आणि काल्पनिक तपशिलांचा समावेश आहे. सत्य घटनांशी साधर्म्य असलेल्या घटनांचे वर्णन करण्यात आले आहे, परंतु कथेत साहित्यिक स्वातंत्र्य घेतले गेले आहे. ह्या कथेचा उद्देश मनोरंजन आणि समाजात जागरूकता निर्माण करणे हा आहे. ह्यातील पात्रे, घटना आणि संवाद काल्पनिक आहेत आणि त्यांचा कोणत्याही व्यक्तीशी प्रत्यक्ष संबंध नसावा अशी अपेक्षा आहे. ठिकाण बदलापूर, एक छोटं आणि शांत शहर. पावसाळ्याच्या दिवसात येथील रस्ते पावसाने भरलेले असायचे. मात्र या शहरात घडलेलं एक भीषण सत्य बदलापूरच्या शांततेला कायमस्वरूपी हादरवून गेलं. त्या दिवशी आभाळ एकदम काळं झालं होतं. मावळतीच्या सूर्याची किरण नदीच्या पाण्यात प्रतिबिंबित होत होती आणि हवेत गारवा पसरला होता. बदलापूरच्या एका किंडरगार्टन शाळेत दोन निरागस मुली आपल्या शाळेत आनंदाने खेळत होत्या. मात्र त्यांना कल्पनाही नव्हती की या दिवशी त्यांच्या आयुष्यात एक काळी सावली येणार आहे. शाळेच्या इमारतीत शांतीने पसरलेली वातावरण अचानक बदलली. एक साफसफाई करणारा कामगार अक्षय शिंदे हळूहळू त्या मुलींच्या जवळ गेला. तो त्या मुलींच्या निरागसतेचा फायदा घेत त्यांच्यावर अत्याचार करू लागला. ती मुलं काहीच समजू शकली नाहीत. त्यांची चीक बाहेर येण्याआधीच त्यांना दाबून टाकलं. तासाभरानंतर त्या मुली आपल्या घरी परत गेल्या, पण त्यांचं मन चक्रावलं होतं. त्यांना झालेलं दुःख शब्दात मांडता येत नव्हतं. त्यांची आई त्यांना काही विचारत होती, पण त्या काहीच बोलत नव्हत्या. त्या रात्री त्या निरागस मुलींच्या डोळ्यांवरील भीती त्यांची आई आणि वडील ओळखू शकले. त्यांनी मुलींना जवळ घेतलं आणि त्यांच्याशी संवाद साधला. मुलींनी कसंबसं आपलं दुःख ते व्यक्त केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी बदलापूर पोलीस ठाण्यात एक महिला आली. ती अत्यंत अस्वस्थ होती आणि तिच्या चेहऱ्यावर दुःख आणि संताप स्पष्ट दिसत होता. ती तिच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराची तक्रार नोंदवायला आली होती. पण तिचं दुःख आणखीनच वाढलं, कारण पोलिसांनी तिची तक्रार त्वरित घेतली नाही. तासानंतर तक्रार दाखल करण्यात आली, पण तोपर्यंत वेळ निघून गेला होता. या विलंबामुळे तिला राग आला, पण ती तिच्या मुलींसाठी लढत राहिली. शहरातल्या लोकांना जेव्हा हा प्रकार कळला, तेव्हा संतापाचा स्फोट झाला. लोकांनी रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. त्या दिवशी बदलापूरमध्ये एक भयान परिस्थिती निर्माण झाली. रस्ते बंद केले गेले, ट्रेन सेवा ठप्प झाली आणि काही लोकांनी पोलिसांवर पत्थरफेक केली. पोलिसांनीही लाठीचार्ज केलं, पण जनतेचा राग थांबवणं अशक्य होतं. या कथानकातल्या घटनांनी बदलापूरचं संपूर्ण वातावरण बदलून टाकलं. या कथेला अजूनही बरेच धक्कादायक वळण येतील. या सत्याचं वास्तव काय आहे आणि त्या मुलींचं दुःख कसं मिटेल? ठिकाण बदलापूर पोलीस ठाणं. हळूहळू वाढत चाललेला संताप, दडपण आणि अस्वस्थता या ठिकाणी स्पष्ट दिसत होती. शहराच्या गल्लीबोळात आणि घराघरात आता या घटनेची चर्चा सुरू झाली होती. लोकांच्या मनात केवळ त्या निर्दोष मुलींचं दुःख होतं, पण त्यांच्या पालकावर झालेल्या अन्यायाचा रागही होता. अक्षय शिंदेच्या अटकेनंतर पोलिसांनी तक्रार दाखल केली होती, पण ह्या तक्रारीच्या नोंदणीच्या विलंबाने जनतेत संताप वाढला. बदलापूरच्या रस्त्यावर आता फक्त न्यायाची मागणी होती. सर्वत्र न्याय हवा हे घोषणाबाजी ऐकायला येत होतं. लोकांनी केलेल्या आंदोलनामुळे बदलापूरच्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर प्रचंड दडपण आलं होतं. पोलिसांना जाणवलं की हे आंदोलन फक्त एका शाळेपुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण व्यवस्थेविरुद्धचा असंतोष आहे. अखेर विशेष तपास पथक SIT स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रकरणातील तपास सुरू झाला आणि अक्षय शिंदेवर आरोपपत्र दाखल केलं गेलं. मात्र या तपासाच्या प्रक्रियेत अनेक अनपेक्षित तथ्ये उघडकीस आली. शाळेच्या व्यवस्थापनाकडून आधीच हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला होता. शाळेच्या प्रमुख शिक्षिका आणि एका कर्मचारीविरोधातही तक्रारी दाखल करण्यात आल्या. दरम्यान ती दोन्ही मुली मानसिक आणि शारीरिक त्रासातून जात होत्या. त्यांच्यावर विशेष तज्ज्ञांकडून उपचार सुरू झाले. त्यांची आई जी गर्भवती होती ती सुद्धा मानसिक त्रासातून जात होती, पण तिच्या पोटातलं बाळ आणि तिच्या मुलींसाठी ती धैर्यानं लढत राहिली. बदलापूरच्या प्रत्येक गल्लीत या घटनेबद्दल चर्चा होत होती. काही लोकांच्या मते पोलिसांनी त्वरित कारवाई केली असती तर या गोष्टीचा परिणाम कमी झाला असता. आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते यांनी या घटनेवर भाष्य केले. काहींनी तर संपूर्ण शहरात आंदोलन पुकारली, ज्यामुळे बदलापूरचे रस्ते आणि रेल्वे सेवा पूर्णपणे ठप्प झाली. कथा पुढे वाढते. आता ह्या कथेत न्यायासाठी संघर्ष आहे. त्या निष्पाप मुली आणि त्यांच्या कुटुंबातील न्याय मिळवण्यासाठी काय काय संघर्ष करावा लागेल? बदलापूरचं भविष्य काय असेल? या संघर्षात कोणता नवा वळण येईल? ठिकाण बदलापूर कोर्ट परिसर. तिथे न्यायासाठी जमलेली लोकांची गर्दी आज अधिकच वाढली होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खूप संताप आणि प्रश्न होते. त्या मुलींच्या न्यायासाठी आम्ही काहीही करू असं सांगणारे लोक आता मोठ्या संख्येने न्यायालयात जमले होते. न्यायालयाच्या परिसरात पोलीस बंदोबस्त देखील वाढला गेला होता. या प्रकरणातील न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाल्या. सर्वत्र शांतता पसरली. न्यायाधीशाच्या समोर आरोपी अक्षय शिंदेला उभं केलं गेलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, जणू काही त्याला आपल्या कृतीचं दुःख वाटत नव्हतं. या प्रसंगी मुलीच्या कुटुंबियांचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. त्या मुलींचे वडील कसेबसे आपला संताप आवरून शांत बसले होते, पण त्यांच्या डोळ्यातलं पाणी दिसून येत होतं. सरकारी वकिलाने या प्रकरणाची तपशीलवार माहिती न्यायालयासमोर मांडली. त्याने दाखल केलेल्या पुराव्यांमध्ये शाळेच्या व्यवस्थापनाचंही सामील असल्याचं स्पष्ट झालं होतं. या घटनेत फक्त अक्षयच नाही, तर काही अन्य कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला गेला. या प्रक्रियेत सरकारी वकिलाने अशा आरोपांची तपासणी करून शाळेच्या व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उभं केलं. शाळेच्या संचालकावरही कारवाईची मागणी करण्यात आली. तिथे उपस्थित असलेल्या लोकांना या नवनव्या खुलाशांना धक्का बसला होता. या प्रकरणात आणखी किती लोक सामील असतील याची कोणालाच कल्पना नव्हती. ठिकाण बदलापूरची गल्ली, जिथे आंदोलनामुळे पुन्हा एकदा संतापाचा स्फोट झाला. स्थानिक समाजसेवी संघटना, राजकीय पक्ष आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त करत सरकारकडून त्वरित आणि कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी बदलापूरच्या रस्त्यावर असलेल्या तणावाचं वातावरण आणखी वाढलं. घटना या सर्व गोंधळात एक स्थानिक पत्रकार मोहित देशमुख, ज्याने या प्रकरणाच्या तपासणीसाठी स्वतःच आयुष्य समर्पित केलं होतं, त्याने या घटनेमागच्या सत्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. मोहितची खासियत होती की तो नेहमीच सर्वसामान्य माणसांच्या बाजूने लढायचा. त्याने त्या शाळेत काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला आणि या प्रकरणातल्या काही धक्कादायक गोष्टी उघड केल्या. मोहितच्या तपासात असं आढळले की शाळेच्या व्यवस्थापनाने या प्रकरणातले पुरावे लपवण्याचा प्रयत्न केला होता. तसेच त्यांना माहिती असलेल्या सत्याचा खुलासा न करता त्यांनी शाळेच्या प्रतिष्ठेसाठी हा सर्व प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला होता. मोहितने त्यांच्या संपर्कातून हे पुरावे गोळा केले आणि त्याने हे सर्व माध्यमातून उजेडात आणलं. कथा पुढे वाढते. आता प्रश्न असा आहे की न्यायालय या प्रकरणात काय निर्णय देणार? शाळेचं व्यवस्थापन आणि इतर संबंधितांवर काय कारवाई होईल? मोहितने शोधलेलं सत्य काय आणि त्यांचा या प्रकरणावर काय परिणाम होईल? ठिकाण मोहित देशमुखचा छोटासा ऑफिस. एकत्र गोळा केलेले कागद, नोट्स आणि पुरावे त्यांच्या टेबलावर विखुरलेले होते. मोहित त्यांच्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर निरंतर टक लावून बसला होता. जणू काही तो या सर्व तपासाचा शेवटचा तुकडा शोधत होता. त्याच्या तपासामुळे अनेक धक्कादायक गोष्टी उघड झाल्या होत्या, पण अजूनही काहीतरी बाकी होतं. शाळेच्या व्यवस्थापनाने केलेल्या गैरव्यवहाराची माहिती मोहितला मिळाली होती, पण त्याच्यामागे असलेल्या मोठ्या व्यक्तीचा उलगडा अजून बाकी होता. या प्रकरणात कोणाचा संबंध होता आणि का हा सर्व प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला होता? या प्रश्नाचे उत्तर शोधणं त्याचं ध्येय बनलं होतं. घटना एका रात्री मोहितला एक अनामी फोन आला. फोनवर एक मुलगी तिचा आवाज लपवत बोलत होती. ती मोहितला भेटायचं ठिकाण सांगत होती. कृपया मला भेटायला या, मला काही महत्त्वाचं सांगायचं आहे, असं ती मुलगी सांगत होती. मोहितने लगेचच त्यांच्या नोटबुकमध्ये त्या ठिकाणाचं नाव लिहून घेतलं. त्या रात्री मोहित त्या ठिकाणी पोहोचला. तिथं एक अंधाऱ्या कोपऱ्यात ती मुलगी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तिने मोहितला सांगितलं की शाळेच्या व्यवस्थापनाने केलेल्या गैरव्यवहाराची तिला माहिती आहे. त्या मुलीने शाळेतील काही वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक राजकारणाशी असलेल्या संबंधाचं उघड केलं. तिने सांगितलं की अक्षय शिंदे फक्त एक प्यादा होता आणि या सर्व प्रकारात आणखी मोठ्या व्यक्तीचा हात होता. मोहितला आता या तपासाचा सर्वात धक्कादायक भाग कळला होता. हा प्रकार फक्त शाळेपुरताच मर्यादित नव्हता, तर यामध्ये एक संपूर्ण चक्र होतं, ज्यामध्ये स्थानिक राजकारणी, पोलीस आणि शाळेचं व्यवस्थापन सहभागी होतं. या माहितीने मोहितचं मन ढवळून निघालं. पण त्यांच्यासमोर एक अजून मोठं आव्हान होतं, हे सत्य कसं उघड करायचं? ठिकाण दुसऱ्या दिवशी मोहितने त्यांचं सर्व संकलित माहितीचं पुस्तक तयार केलं आणि एका राष्ट्रीय न्यूज चॅनलवर प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतला. त्याने सर्व पुरावे, संवाद आणि माहिती गोळा करून एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं. हा कार्यक्रम प्रसारित होताच सर्व देशभरात खळबळ उडाली. शाळेच्या व्यवस्थापनाचे अध्यक्ष, स्थानिक राजकारणी आणि पोलिसांवर आरोप आता सर्वांसमोर आले. मोहितने केलेल्या उलगडीमुळे बदलापूरचं शांत शहर आता राष्ट्रीय चर्चेचा विषय बनलं. कथा पुढे वाढते. आता न्यायालयाच्या निर्णयाची वेळ येत आहे. या मोठ्या उलगडीनंतर न्यायालय काय निर्णय देणार? मोहितचा तपास नेमक्या कोणत्या स्तरावर पोहोचणार आणि या सर्व प्रकरणाचा शेवट कसा होणार? ठिकाण बदलापूर कोर्ट. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं बदलापूरचं हे प्रकरण आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलं होतं. न्यायालयात लोकांची गर्दी जमली होती. प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे विचार आणि ताण होता. मोहित देशमुखने केलेल्या उघडकीमुळे प्रकरणाचा वेगाने निर्णय होईल अशी अपेक्षा होती. न्यायालयाने कोर्टात शांतता राखण्याची सूचना दिली आणि मोहितने सादर केलेले पुरावे समोर ठेवले गेले. शाळेच्या व्यवस्थापनाच्या अध्यक्षाच्या विरुद्ध, स्थानीय राजकारण्यांच्या विरोधात आणि अक्षय शिंदेसह इतर अनेक आरोपींविरुद्ध आरोप ठोकले गेले. घटना या दरम्यान एक मोठा ट्विस्ट समोर आला. मोहितने गोळा केलेल्या माहितीमध्ये आणखी काही अनपेक्षित गोष्टी समोर आल्या होत्या. त्याने न्यायालयात सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये शाळेच्या व्यवस्थापनाने केलेल्या अन्यायाची आणि भ्रष्टाचाराची आणखी काही पुरावे सादर केली. त्याचबरोबर त्या शाळेत झालेल्या अन्यायाचं एक मोठं जाळं उघडकीस आलं. त्यात फक्त शाळेचा स्टाफच नव्हे, तर बाहेरच्या व्यक्तीचाही सहभाग असल्याचं दिसून आलं. मोहितने केलेल्या तपासातून समोर आलेली एक महत्त्वाची माहिती अशी होती की शाळेच्या व्यवस्थापनाने एका खाजगी व्यक्तीसोबत केलेल्या आर्थिक व्यवहारामुळे शाळेचं कामकाज पूर्णपणे धोक्यात आलं होतं. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी व्यवस्थापनाने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला होता. ठिकाण कोर्टाच्या बाहेर मोहित आणि पीडित मुलींच्या कुटुंबियांवर पत्रकारांचा आणि लोकांचा ताण होता. प्रत्येकाला न्याय मिळेल का याची चिंता होती. पीडित मुलींच्या आई-वडिलांची स्थिती अत्यंत नाजूक होती. त्यांनी या प्रसंगात आपलं कुटुंब एकत्र ठेवलं होतं, पण न्यायाच्या लढाईने त्यांना थकवलं होतं. अखेर न्यायालयाने या प्रकरणात एक निर्णायक निर्णय दिला. अक्षय शिंदेला कठोर शिक्षा देण्यात आली, तर शाळेच्या व्यवस्थापनाच्या सदस्यांना दोषी ठरवण्यात आलं. स्थानीय राजकारण्यांना देखील त्यांच्या सहभागामुळे शिक्षा सुनावण्यात आली. न्यायाधीशांनी आपल्या निर्णयात हे स्पष्ट केलं की कोणत्याही परिस्थितीत अशा घटनांचा निषेध होणार नाही आणि दोषींना कठोर शिक्षा मिळेल. कथा पुढे पुढे वाढते. जरी न्याय मिळाला असला तरीही या संघर्षाचा शेवट अद्याप पूर्ण झालेला नाही. मोहित देशमुखचा तपास अजूनही सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणात आणखी कोणत्या धक्कादायक गोष्टी समोर येतील? पीडित मुली आणि त्यांचं कुटुंब या सर्व प्रसंगातून कसं बाहेर पडेल? ठिकाण बदलापूरचा मुख्य चौक. न्यायालयाच्या निर्णयाने अनेकांना दिलासा मिळाला असला तरीही काही लोकांच्या मनात असलेल्या संतापाची ज्वाला शमली नव्हती. आरोपींना कठोर शिक्षा मिळाली, पण काही लोकांना असं वाटत होतं की हे पुरेसे नाही. विशेषतः ज्यांनी आपल्या मुलांवर अन्याय सहन केला होता त्यांच्या मनात अशांतता होती. घटना न्यायालयाच्या निर्णयानंतर बदलापूरमधील काही लोक एकत्र जमले. त्यांच्यात एका अत्यंत कट्टर विचारसरणीने भरलेल्या समूहाने ठरवलं की त्यांनी न्यायालयाच्या निर्णयापेक्षा कठोर शिक्षा द्यायला हवी. या समूहाने आसपासात चर्चा करून ठरवलं की त्यांनी दोषींना जिवंत जाळून टाकायचं. एक रात्री या समूहाने आरोपी अक्षय शिंदे आणि इतर दोषींना जेलमधून बाहेर काढण्याचा कट आखला. मोठ्या प्रमाणावर जमलेल्या लोकांनी जेलवर हल्ला केला आणि आरोपींना जबरदस्तीने बाहेर ओढून आणलं. पोलिसांना विरोध करायला वेळच मिळाला नाही, कारण जमलेल्या लोकांचा आक्रोश एवढा प्रचंड होता की त्यांनी पोलीस बंदोबस्त पार फोडून टाकला होता. ठिकाण मुख्य चौकात आरोपींना आणण्यात आलं. त्या चौकात एक उंच गोणींनी भरलेला ढीग तयार केला गेला. लोकांच्या डोळ्यात त्या आरोपींना पाहून संतापाची ज्वाला स्पष्ट दिसत होती. त्या समूहाने दोषींना ढिगावर उभं केलं आणि कोणताही विचार न करता त्या ढिगाला पेटवून दिलं. आग लागताच सर्वत्र लोकांचा आक्रोश आणि आरोपींचा ओरडण्याचा आवाज ऐकून येऊ लागला. ती आग शांत होईपर्यंत कोणत्याही पोलिसांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला नाही. हा प्रकार पाहून काही लोकांना दिलासा वाटला, तर काहींना मात्र या घटनाक्रमाने मनातल्या संतापाची तीव्रता कमी केली. पण एक गोष्ट नक्की होती, बदलापूरने न्याय स्वतःच घेतला होता. जिवंत जाळून टाकलेलं ते दृश्य बदलापूरच्या इतिहासात एक काळी सावली बनून राहिलं. न्यायालयाचा निर्णय असेल तरी लोकांनी स्वतःच्या न्यायावर विश्वास ठेवला आणि त्यामुळे बदलापूरचं शांत शहर एक भयानक आठवण ठेवत पुढं निघालं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? चांगली वाटली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.